अपयश आलं तरी खचून जाणार नाही, यश आलं तरी हुरळून जाणार नाही. हा असा परिचारक मालकांचा फार मोठा गट्टा आहे.
यांना अपक्ष उभा राहावं, कुठल्या तुतारीच्या कोणा मानता लागत बसायची नाही. लबाड माणसं आहेत ती.
बर.
वशाडगावची पाटील की आम्हाला काय करायचं आहे?
हा, हा.
नको नको ना, अपक्ष उभा राहावा प्रशांत मालकानं. काय आमदारकी पैसे काय आहे? काय आमदार ज्याने भ्रष्टाचार करायचा त्याला आमदार होऊ द्या.
हा.
काय आमदारकीत नाही. आपला आपला गट जिवंत राहिला, मोठ्या मालकाय माघारी अपक्ष उभा राहायचं, पडलं तर पडलं, भ्यायचं नाही.
म्हणणं आहे की मालकानं विधानसभा लढवावी, मालक डोळे झाकून निवडून येते.
आणि आमच्या जेव्हा जीव असतोच तोवर आम्ही परिचारक म्हणणार, आमचं रक्त कापलं तर सुद्धा परिचारक मालक म्हणणार.
पक्ष प्रशांत मालक ठरवलं तो पक्ष, आमचा पक्ष परिचारक पक्ष. असं नेतृत्व ह्या जिल्ह्यात जिल्हा घडवायला आठ आमदार निवडून आणायला, भाजपचे आठ आमदार निवडून आणायला परिचारक कारणीभूत आहेत.
आम्ही कुठला पक्ष काही बघणार नाही, परिचारक हाच आमचा पक्ष असं म्हणून आम्ही यावेळेस कार्यकर्ते कामाला लागलेलो आहे.
आदरणीय प्रशांत मालक ही ज्यावेळेस विधानसभेमध्ये प्रवेश करतील त्यावेळेस पंढरपूर तालुक्याला आणि मालकांना स- खरी श्रद्धांजली अर्पण केली जाईल.
इतर लोकांनी काही पसरो, आमच्या गट्ट्याला काही फरक पडत नाही. जनावरं म्हणो अथवा काही म्हणो, मालक करतील ते पूर्व दिशा. विधानसभेला मालक जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल आणि मालक योग्यच निर्णय घेतील असं आम्हाला वाटतंय.
एस टी परिवहन महामंडळाचे माजी अध्यक्ष, पंढरपूरचे माजी आमदार, पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते, सहकार तपस्वी, कर्मयोगी स्वर्गीय सुधाकरपंत मालक परिचारक यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. अभिवादक आमदार श्री समाधान महादेव आवताडे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, एस टी परिवहन महामंडळाचे माजी अध्यक्ष तथा पंढरपूरचे माजी आमदार स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांचे त्या ठिकाणी चौथं पुण्यस्मरण आणि त्याच पुण्यस्मरणानिमित्त अनेक भागातून पंढरपूर, मंगळ आणि इतर परिसरातून अनेक कार्यकर्ते, परिचारकांवर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी स्वर्गीय मालकांना त्या ठिकाणी आदरांजली वाहण्यासाठी मोठी गर्दी लोकांनी त्या ठिकाणी केलेली दिसते. खरं तर ही पुण्यस्मरणाचा कार्यक्रम असेल हा येणाऱ्या विधानसभेसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण प्रशांत परिचारक म्हणजे स्वर्गीय सुधाकर पंतांच्या विचारांचा आणि कार्याचा वारसा पुढे चालवणारे प्रशांत परिचारक नेमकी कोणती भूमिका स्पष्ट करतील हे सुद्धा बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि नेमकं कार्यकर्त्यांना येणाऱ्या विधानसभेविषयी नेमकं म्हणणं काय वाटतं हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर एकोणीसशे पंच्याऐंशी पासून अगदी दोन हजार नऊ पर्यंत स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांनी या पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी आपलं राजकारण केलं आणि आमदारकीची भूमिका त्या ठिकाणी त्यांनी निभावली. खरं तर ज्या पद्धतीने एस टी परिवहन महामंडळाचे अध्यक्ष परिचारकाला करण्यात आलं त्यामध्ये एस टी ज्या पद्धतीने तोट्यात होती, एस टी त्या पद्धतीने नुकसान एस टीचं होतं, पण दोन हजारमध्ये त्या ठिकाणी परिचारकांच्या हातामध्ये एस टीची सत्ता आली, त्यांना अध्यक्ष केलं. त्यामध्ये परिचारकांनी अगदी चार ते पाच वर्षामध्ये एस टीची स्थिती त्या ठिकाणी अधिक चालवून जवळपास तेवीस कोटीचा फायदा एस टी महामंडळाला केला. खरं तर पांडुरंग सहकारी साखर कारखाना असेल त्या माध्यमातून अनेक लोकांचं त्या ठिकाणी रोजगार निर्मितीचं काम सुद्धा त्या ठिकाणी केलं. खरं तर भीमा सहकारी साखर कारखाना एकोणीसशे शहाऐंशीमध्ये परिचारकांनी त्या ठिकाणी हातामध्ये घेतला आणि ज्या पद्धतीने भीमा तोट्यात होता अगदी चार ते पाच वर्षामध्ये भीमा सहकारी साखर कारखाना सुद्धा त्या ठिकाणी फायद्यात आणला. संत दामाजी साखर कारखाना असेल, युटोपियन कारखाना असेल, वेगवेगळ्या शिक्षण संस्था असेल, दूध संस्था असेल, वेगवेगळ्या माध्यमातून परिचारकाचा त्या ठिकाणी लोकांपर्यंत संपर्क आहे.
जवळपास अनेक वर्ष झालं परिचारकाच्या घरामध्ये आमदारकी जरी नसली तरी पण त्यांचा गट्टा मतदान, त्यांच्यावर प्रेम करणं असंख्य कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये अस्तित्वात आहेत. खरं तर येणाऱ्या विधानसभेविषयी नेमका हा कार्यकर्ता काय भूमिका घेतोय, येणाऱ्या विधानसभेविषयी नेमकं कार्यकर्त्याच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय आणि ह्या सगळा आढावा आजच्या परिचारकाच्या त्या ठिकाणी पुण्यतिथीच्या निमित्त आणले असंख्य कार्यकर्ते त्यांच्या माध्यमातून आपण विचार करण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार हो.
नमस्कार.
पहिल्यांदा खरं तर अगदी दोन हजार नऊ पासून परिचारकांची सत्ता या ठिकाणी नसते, तरी पण महत्त्वाचा माझ्या मनामध्ये सातत्यानं प्रश्न विचारतो की परिचारकाचा एक गट्टा मतदान अजून का स्थिर आहे, का फुटला नाही, काय वाटतं याबद्दल?
त्यांच्यावर असलेली निष्ठा आणि मोठ्या मालकांचा मोठ्या मालकांपासून असलेली निष्ठा, ही निष्ठा कायमस्वरूपी त्या गटातला वडीलधारी मंडळी असेल किंवा त्याचा मुलगा, त्याचा छोटा मुलगा असेल, सर्व निष्ठेने राहतात आणि त्यामुळे एक गट्टा कधीही हा हलणार नाही. अपयश आलं तरी खचून जाणार नाही, यश आलं तरी हुरळून जाणार नाही. हा असा परिचारक मालकांचा फार मोठा गट्टा आहे.
खरं तर तुम्ही त्या ठिकाणी स्वर्गीय सुधाकर पंतांना पण राजकीय कार्यकर्ते बघितली, आता प्रशांत मालकाची बघताय, काय वाटतं परिचारक घराण्याबद्दल काय सांगता?
परिचारक घराण्याशी एकनिष्ठ राहिल्यानंतर आपण आपलं कुटुंब कसं चालवावं किंवा आपण इतरांशी वागताना कसं वागावं, अव जनतेबरोबर वागताना कसं वागावं, आपला प्रपंच कसा सुधारावा, हे त्यांच्या मार्गदर्शनातून खूप छान ऐकायला आणि त्यांचं म वेळोवेळी कानावर पडतं. त्यामुळं त्यांच्याबरोबर राहणंच पंढरपूर तालुक्यातील जनतेने योग्य असं मला वाटतं.
येणाऱ्या विधानसभेला काय चर्चा आहे?
विधानसभे विधानसभेला मालक जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल आणि मालक योग्यच निर्णय घेतील असं आम्हाला वाटतंय.
तर मालकाने जर पाठिंबा द्यायला लावला तर यावेळेस पण
नाही, आम्ही नाही ऐकणार कोण पाठिंब्याला, एकही कार्यकर्ता ऐकणार नाही. बऱ्याच वेळा मालकांनी विचारलं गेले असं तरी आम्ही सर्वांनी नाही म्हणून सांगितलं, सर्व कार्यकर्त्यांनी तालुक्यातल्या.
तर गेल्या चार पाच दिवसाखाली मालकांनी कार्यकर्त्याला एक वेगळी उपमा दिली, जनावरांची उपमा दिली, वेगळ्या प्रसार माध्यमातून ती बातमी पसरली, त्याबद्दल काय वाटते कार्यकर्ता?
आपल्या कुटुंबातला एखादा प्रमुख व्यक्ती काही कामं करत असताना आपल्या घरगुती वातावरणानं सांगतो तुम्हाला, जर असं बोलत असेल किंवा काय तर घरातल्या माणसांना त्याचं काहीच वाटत नाही. हे इतर व्यक्तींना व विरोध पार्टीतल्या लोकांना असं वाटतं की जनावरांची उपमा दिली वगैरे काय, त्याचं आम्हाला काहीच वाटत नाही. घरातला कुटुंबाचा माणूस एखादा वैकल्यानंतर वैतागल्यानंतर किंवा आपलीच माणसं जर कुटुंबातल्या माणसाला म्हणत असतील की आम्हाला कुणाच्या दावणीला बांधू नका, ग्रामीण शब्द वळवल्या म्हणजे मराठी भाषा वळवल्यासारखी वळते, त्यामुळं त्याचं एवढं गांभीर्य घेण्यासारखं काय नाही. इतर लोकांनी काही पसरो, आमच्या गट्ट्याला काही फरक पडत नाही. जनावरं म्हणो अथवा काही म्हणो, मालक करतील ते पूर्व दिशा.
तर सगळ्यांच्या तोंडात येतं की मालकांनी तुतारी हातामध्ये घ्यायला, आम्ही बरेच लोकांना विचारलं, लोक बरेच म्हणतात की मालकांनी तुतारी हातामध्ये घ्यायला पाहिजे, काय वाटतंय कार्यकर्ता?
आम्हाला बरंच वाटतंय, काय अडचण नाही, काय प्रॉब्लेम नाही. कारण का पंचवीस वर्ष मोठ्या मालकांनी तुतारीवरच केले, म्हणजे पवार साहेबाचीच केलंय, पण मालक घेतील, शेवटी मालक घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल, जो घेतील तो.
नमस्कार, माझं नाव अप्पा तानाजी नाईक. मी आव्याचा कार्यकर्ता प्रशांत मालकाचा आणि निष्ठावंत. मी पाच वर्ष झालं प्रशांत मालकाचं काम करत आहे, पूर्व मालकाचं, उमेश मालकाचं. तर माझं एकच असं म्हणजे मोठ्या मालकाची तृतीय पुण्यतिथी स समेत मी आल्यानंतर काही लोक बोलले प्रशांत मालकाचे कार्यकर्ते असतील काही, आमदार आम्हाला प्रशांत मालकच पाहिजे, नाहीतर पूर्व मालकच पाहिजे आमदार. कोणीही आमदार केलं तर प्रशांत मालक, नाही तर पूर्व मालकाला आमदार करा, एवढीच माझी विनंती आहे.
साहेब वेगवेगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया घेत असताना लोक अगदी भावूक होतात, मालकांच्या आठवणी सांगतात. पण या निमित्त त्या ठिकाणी येणारी विधानसभा सुद्धा अतिशय महत्वाची आहे आणि कार्यकर्त्याकडून मालकांनी विधानसभेला उभं राहिलं पाहिजे अशी चर्चा चालू आहे. काय वाटतं?
हो, शंभर टक्के उभा राहायला पाहिजे.
हां,
यांनी निवडून येण्यासारखं वातावरण बी आहे.
कुठल्या पक्षात आलं पाहिजे?
अपक्ष राहिलं त्यांचं असं कोणचा पक्ष नाही, त्यांना उभा राहू द्या, सगळेजण मदत करायला तयार आहेत.
मोठा कार्यक्रम या ठिकाणी चौथी पुणे ते पार पडले, काय वाटतं मालकाकडे बघितलं काय वाटतं?
मालकाच्या श्रद्धे, मालकाचे लय कार्यकर्त्याबरोबर तर निष्ठा असल्यामुळे हे समुदाय जनसमुदाय केलं उभा राहिलं पाहिजे.
येणाऱ्या विधानसभेला काय केलं पाहिजे? कोणीकडनं?
काय जनता हाच पक्ष मालकाचा, दुसरं काय, हम्म.
जनता हाच पक्ष. ठीक आहे.
राम राम.
कुठलं गाव?
नेपतगाव.
नेपतगाव. बर, झाले पुणे तिथे?
झाली.
बर, काय वाटतं मालक थोरल्या मालकाकडे बघितलं काय वाटतं?
अहो काय पहिली आठवण येते याव.
हा बर, आता काय करायला पाहिजे विधानसभेला?
मग काय. आता विधानसभेला आपलं मालक धरायचं.
नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
शिरडोन तालुका पंढरपूर.
बर, तर तर काय वाटतं आधी चौथी पुण्यस्मरण या ठिकाणी काय वाटतं मालकाच्या फोटोकडे बघितलं पहिल्या मनामध्ये भावना काय?
पहिली मनामध्ये भावना येते, गेले चाळीस पस्तीस वर्ष झालं सुधाकर पंतानं जी सेवा केली पंढरपूर तालुक्याची, त्या सेवेला प्रथमतः विनम्र अभिवादन आणि त्यांच्या रक्तातलीच आदरणीय प्रशांत मालक ही ज्यावेळेस विधानसभेमध्ये प्रवेश करतील त्यावेळेस पंढरपूर तालुक्याला आणि मालकांना खरी श्रद्धांजली अर्पण केली जाईल.
खरं तर आता येणारी विधानसभा ही अगदी दोन तीन महिन्यात येऊन ठेपले, त्यानिमित्तानं एक पांडुरंग परिवाराचा कार्यकर्ता म्हणून काय मनामध्ये भावना आहे?
दुसरं डोळ्यापुढं काय दिसतच नाही. परिचारक घराण्यातला आमदारच बघणं ही नेत्र ने नेत्राला परिपक्व विचाराचा अनुभव आणि हीच खरी श्रद्धांजली.
हां हां तर तर एवढा मोठा कार्यक्रम झाला, तुम्ही जुनं सहकार्य थोरल्या मालकासोबत तुम्ही काम केले, प्रशांत मालकासोबत काम करताय, काय वाटतंय परिचारक कुटुंबाविषयी काम करताना काय वाटतंय मनामध्ये?
त्यांचे एक आधारच आहे ना.
हां बर,
येणाऱ्या विधानसभेला प्रशांत मालक आमदार झाला पाहिजे, सगळी आमची इच्छा आहे.
हां, आहे का तशी चर्चा, तयारी काय आहे का तशी?
तयारी आहे ना.
हां आहे.
होय.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं कुठलं गाव?
मी अनोलीच आहे.
अनोलीचं. काय वाटतं परिचारक कुटुंबाचं जवळपास एवढे दिवस झालं राजकारण आहे, काय वाटतं परिचारक?
शब्द एकच, एक नंबर कार्य कार्यकर्ता आहेत.
हां,
एवढंच सांगतो मी त्यांच्याबद्दल.
ठीक आहे. चला.
पांडुरंग परिवाराचा कार्यकर्ता आहे. या दोन हजार चोवीसला कुठल्याही परिस्थितीत प्रशांत मालक हे आमच्या पांडुरंग परिवाराचे उमेदवार असतील, आम्ही कुठला पक्ष काही बघणार नाही, परिचारक हाच आमचा पक्ष असं म्हणून आम्ही यावेळेस कार्यकर्ते कामाला लागलेलो आहे.
ठरलंय तसं काय?
ठरलं तो मालकांचा प्रश्न आहे, पण आम्ही आता कामाला लागलो एवढं आमचं, मग मालक आदेश देशील तो आम्हाला प्रमाण असेल.
आमचं एकच मत आहे, मालक आमदार झालं पाहिजे दोन हजार चोवीसला. मी एक मालकांचा पांडुरंग परिवाराचा कट्टर कार्यकर्ता आहे, मल्लेवाडी या गावातून आलोय, पण मालक दोन हजार चोवीसला आमदार झालं पाहिजे हेच बघायचं आहे आम्हाला.
बरं, कार्यकर्ते पाठीमागे उभं राहतील का सगळे?
भरपूर राहणार, भरपूर रिस्पॉन्स.
तर तर कुरे साहेब, बरेच दिवस झाले तुम्ही परिचारकांच्या कुटुंबात, तुमच्या वडिलांपासून त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्या त्या ठिकाणी खांद्यावर त्यांची पालखी तुम्ही वाहताय, काय वाटतं परिचारक कुटुंबाबद्दल महत्त्वाचं काय दोन शब्द सांगताल?
परिचारक कुटुंबाचं कसं आहे, त्यांच्या म्हणजे त्यांचं संस्कार आमच्यावर आहेत सध्या. त्यांच्याकडे प्रामाणिकपणा असेल, त्यांच्या काम करण्याची पद्धत असेल, इतर संस्था चालवण्याची पद्धत असेल, पांडुरंग कारखाना घ्या, अर्बन बँक घ्या, जिल्हा दूध संघ घ्या, मग इतर जे नगरपालिका असेल, इतर सगळ्या माध्यमातून मोठ्या मालकाचा संस्कार हे प्रशांत मालकावर पडलेले आहेत. ते संस्कार आज आमच्यावर आहेत, तरुण पिढीवर आहेत. आम्ही आज हे घेऊन सगळ्या जनतेसमोर जाणार आहे की बाबा ह्या दोन हजार चोवीसला प्रशांत मालक हे आमदार झाले पाहिजे. का का झालं पाहिजे तर हे विजन, विकास, विकास महत्त्वाचा आहे. विकास केलेली ही घेऊन आम्ही पुढे जाणार आहे. कारण असं नेतृत्व ह्या जिल्ह्यात जिल्हा घडवायला आठ आमदार निवडून आणायला, भाजपचे आठ आमदार निवडून आणायला परिचारक कारणीभूत आहेत. आणि आज लोकांच्या मनात आहे ते होईल.
खरं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जवळपास दोन हजार नऊ पासून परिचारक राजकारणापासून त्या ठिकाणी दोर किंवा सत्तेत असं नाही, पण परिचारकाचा त्या ठिकाणी प्रत्येक गावात एक गट्टा मतदान आहे, कार्यकर्ता अजून सुद्धा त्यांचा कुठं फुटला नाही, त्या पाठीमागचे काय कारण असतील?
दोन हजार नऊ पासून जरी नसले तरी त्यांनी कुणाला तर कुणाला आमदार केलेला आहे. त्यांचा हात प्रत्येकाच्या आता कालच्या दोन आज पोटनिवडणुकीमध्ये आवताड्यानं आमदार केलं, पण ते आज विसरलेत आमच्या म्हणजे परिचारक कुटुंबावर विसरले. मग बघू आज ते समोर उभा राहिलेत काय, आज आमचे बी आमदार उभाच राहणार आहेत.
काय चित्र आहे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेचे चित्र काय?
परिचारक प्रशांत मालक परिचारक हे विजय निश्चित, कारण जनतेने ठरवले, पक्ष प्रशांत मालक ठरवलं तो पक्ष, आमचा पक्ष परिचारक पक्ष.
कोणत्या? निवडणूक लढवायचं फायनल आहे,
फायनल फिक्स, जनताच बसू देणार नाही. हा उभा राहणार फिक्स आणि निवडूनही येणार.
नमस्कार.
कुठलं गाव?
सुस्ते.
सुस्ते, तारापूर सुस्ते.
हो.
तर तर परिचारकांच्या ठिकाणी चौथं पुण्यस्मरण झाले, काय वाटते परिचारक कुटुंबाबद्दल मनामध्ये काय भावना?
परिचारक कुटुंबांनी मोठ्या मालकापासून सगळ्या संस्था अगदी एक नंबर चालवलेल्या आहेत आणि युटोपियन कारखाना असेल, पांडुरंग कारखाना असेल, तर मालकांनी सगळे व्यवस्थित चालवून सगळ्यांपुढे एक आदर्श निर्माण केलेला आहे आणि निश्चितपणानं पंढरपूर मंगळवेढ्यातून प्रशांत मालक हे नक्कीच उभा राहणार आहेत.
राहणार आहेत?
हो, शंभर टक्के, जनता बसू देणार नाही. हो, कार्यकर्त्यांचा आग्रह आहे.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं कुठलं गाव?
बोशे.
बोसे.
हा.
कुठलं बोसे?
पंढरपूर, करकंब बोशे.
करकंब बोसे. तुम्ही तिकडे माढ्यात आहे?
हो, माढ्यात आहे.
काय वाटतं परिचारक कुटुंबाबद्दल काय सांगतात?
परिचारक गेली पंधरा वर्ष झालं, गेलं तसं तीस पस्तीस चाळीस वर्ष झालं मालकांनी तालुक्याचाच काय जिल्ह्याचा पूर्ण विकास केला. त्या विकासाच्या धर्तीवर आता आम्हाला एक मोठ्या मालकानंतर प्रशांत मालक आमदार व्हावी इच्छा आहे आमची. कारण का आजकालच्या पुढऱ्यात आणि मालका जमीन आसमान फरक आहे. शास्त्र पद्धतीने जर विकास जर करायचं म्हणलं तर फक्त प्रशांत मालक लागते.
तुमचं कुठलं गाव?
पळशी.
पळशी.
हा.
बरं, काय आता येणाऱ्या विधानसभेला काय चित्र आहे, पांडुरंग पर्यंतचा कार्यकर्ता म्हणून काय वाटतं?
आमचं मालक ह्यावेळेस आमदार हो तर होणार बी शंभर टक्के.
बरं, कुठल्या पक्षातनं?
हा, मालक मालक जे काय निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे. मालकाची माणसं आहे कट्टर.
हा.
हा.
काय कारण आहे एवढे दिवस मालका पाठीमागे उभं राहण्याचं? कारण सत्ता नाही, मालक आमदार नाही तर
मालकानं मालक आमदार नसेल तर आमचं परपंच सगळं मालकाने उभा केला आहे, सगळं कारखाना, सोसायटी, संस्था सगळं घरोघरी जाऊन सगळ्यांचं बघितलंय त्यांनी. कमी जास्त सुखादुखात सामील असतं.
मी मी तुकाराम कोळेबाई सरपंच आंबे.
कुठलं गाव? बर, काय वाटतं मालकांबद्दल, काय वाटतंय?
मालक हे परिचारक घराणं हे दैवोपचारी घराणं आहे. मंगळवेढा तालुका, पंढरपूर तालुका, मोहोळ तालुका या सगळ्याचं कारखाना, सहकारी संस्था सगळं चालू, सगळ्याच कल्याण झालं. ज्या ज्या लोकांनी मालकाचं खाल्लंय आणि त्याच्यावर गद्दारी केली त्याच्याबरोबर आतापर्यंत झालेलं नाही. तरी आमच्या जेव्हा जीव असोस्तोर आम्ही परिचारक म्हणणार, आमचं रक्त कापलं जसं परिचारक मालक म्हणणार.
आता कसं करायचं आमदार केला?
आमदार उभा राहणार, टक्कर देणार, हां येणार.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार. पंढरपूर.
पंढरपूर. काय एवढे दिवस आले, एक तरुण म्हणून काय वाटतं परिचारकांचं राजकारण पहिलं जुनं बघितलं असेल, ऐकलं असेल, आता त्या ठिकाणी प्रशांत मालक असतील, प्रणव मालक असतील, काय वाटतं परिचारक कुटुंबाबद्दल काय सांगतात?
आम्ही आज तीन पिढ्या झालं मालकांचं काम करतो निष्ठेनं. ह्यावेळेस मालकांनी उभारलं पाहिजे, पक्ष कुठला का असताना. हां, आणि मालका मालक निवडून येणार आम्हाला विश्वास आहे, कारण मालकांनी आजपर्यंत जे विकास केलाय ना ते आजपर्यंत कुणाला जमला नाही. ती विकास करणं पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचं ती मालकानंच करणं जाणं.
अशी पण चर्चा आहे की मालकाला राज्यसभेवरती घेतील आणि मालक कोणातर पाठिंबा द्यायला होते, तेव्हा कार्यकर्ता म्हणून काय वाटतं?
आमचं म्हणणं आहे की मालकांनी विधानसभा लढवावी, मालक डोळे झाकून निवडून येते. कारण त्यांचा आज तुम्ही साधेपणा बघा, आज दोन कारखाने आहेत, एवढं शेतकऱ्याचं कल्याण केलंय, शहराचं कल्याण केलंय, अजून काय पाहिजे जनतेला, अजून काय पाहिजे?
नमस्कार.
नमस्ते.
तुमचं कुठलं गाव?
पंढरपूर.
काय वाटतं पंढरपूरला कार्यकर्ता आहे तुम्ही, आमच्या वडिलाकडून आजोबाकडून थोरल्या मालकांना
आमचे तीन पडे झाले प्रशांत मालकावर आहे. आम्ही मोठ्या मालकांचं पण काम करतो आहे, पण प्रशांत मालकांनी उभा राहावं ही आमची सर्वांची इच्छा आहे.
काय वाटतं परिचारक कुटुंबाबद्दल काय सांगता दोन शब्द?
काय आमदार व्हायचं,
आमदार व्हायला पाहिजे.
आमदार व्हायला पाहिजे. पक्ष काय आम्हाला परिचारकच पक्ष आहे आम्हाला.
परिचारक सांगतील तीच आहे. ठीक आहे. नमस्कार. तुमचं कुठलं गाव?
गोपाळपूर.
गोपाळपूर. काय चौथं पुण्यस्मरण त्या ठिकाणी झाले, अनेक लोकांची गर्दी या ठिकाणी बघायला मिळाली, अनेक लोक भावूक होतात, काय सांगताल परिचारकांबद्दल?
खरं तर श्रद्धेय मोठ्या मालकांनी सुधाकरपंत परिचारक साहेबांनी गेल्या साठ वर्षामध्ये या पंढरपूर तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये सहकार असतील, बँकिंग असेल, शैक्षणिक संस्था असतील, एक वर्धित अवस्थेला आणून सर्वसामान्याच्या घरामध्ये दिवा लावण्याचं काम केलं.
काय वाटतं परिचारकांनी काय केलं पाहिजे येणाऱ्या विधानसभेला?
काय केलं पाहिजे? अपक्ष उभं राहिलं पाहिजे. पक्षांना नाही का भाजप पक्षांना नाही तिकीट दिलं तर अपक्ष उभा राहिलं पाहिजे.
येतील का
आणि कुठल्या पक्षाचं जायचं नाही, येतील नाही तर पडतील, पण आल भाजप अपक्ष उभा राहिलं पाहिजे.
हा. पण उभं राहिलं पाहिजे.
हा, उभा राहिलं पाहिजे. आपला आपला गट जिवंत राहील.
हा, हा.
काय आमदार होण्यात मजा नाही.
हा, हा.
आपला आपला गट जिवंत राहायला बाद झालं, बाकीचं काय करायचं आपल्याला?
पण काय वाटतंय अं, परिचारक जवळपास दोन हजार नऊ पासून आमदारकी नाही, तरी पण कार्यकर्ता
हा. आज जरी नसले तरी वजन आमदार एवढंच आहे ना. काय आमदारकी पाहिजे काय आहे? काय आमदार ज्याने भ्रष्टाचार करायचा त्याला आमदार होऊ द्या.
हा.
काय आमदारकीत नाही. आपला आपला गट जिवंत राहिला, मोठ्या मालकाय माघारी अपक्ष उभा राहायचं, पडलं तर पडलं, भ्यायचं नाही.
पण बऱ्याच बऱ्याच हा.
आणि येतंय शीट त्यांना अपक्ष उभा राहावं. कुठल्या तुतारीच्या आणि कोणा मानता लागत बसायची नाही.
हा.
लबाड माणसं आहेत ती.
बर.
वशाडगावची पाटील की आम्हाला काय करायचं आहे?
हा,
नको नको ना अपक्ष उभा राहावा प्रशांत मालकानं, विषय मिटला.
ठीक आहे. तर तर या लोकांच्या एकूण प्रतिक्रिया घेतल्यानंतर चौथं पुण्यस्मरणानिमित्त अनेक कार्यकर्ते परिचारकांवर प्रेम करणारे त्या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते, पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल आणि या भागातील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आले होते, त्यांना आदरांजली वाहिली आणि या कार्यकर्त्याकडून खरं तर परिचारकांविषयी असणारी भावना तर विचारून घेतलीच, पण येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेविषयी परिचारकांच्या कार्यकर्त्याची सुद्धा भूमिका या मतदारसंघामध्ये अतिशय महत्त्वाची असणार आहे. आणि नेमकं कार्यकर्त्यांना या विधानसभेविषयी काय वाटतंय, या आमदारकीविषयी काय वाटतंय जाणून घेण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला. तर कार्यकर्त्याकडून सातत्यानं सांगण्यात येतंय की प्रशांत परिचारक यांनी या ठिकाणी उमेदवारी या पंढरपूर मंगळवेढा त्या ठिकाणी विधानसभेसाठी उभे राहतील आणि उभं राहावं असं कार्यकर्त्याची इच्छा आहे आणि परिचारक उभा राहिले तर आम्ही चांगल्या पद्धतीने त्यांना मताधिक्य देऊन निवडून आणू असं या ठिकाणी कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. पण येणारी विधानसभा नेमकी कुणाविरुद्ध कशी फाईट लागणार आहे हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.